नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची <clears throat> आज नवीन अशी चर्चा. आज आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय समाज पक्षाचे महासचिव सलगर साहेब, त्याचबरोबर पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तानाजी शिंगाडे आहेत आपल्या बरोबर. तर त्यांना साहेब आपला नमस्कार, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपला पहिला प्रश्न आहे की इंदापूर विधानसभा निवडणूक जे लढवलेले तानाजी शिंगाडे, त्याचबरोबर <clears throat> महाराष्ट्रामध्ये जवळपास 117 उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाने महादेव जानकर साहेबांच्या माध्यमातून उभे केले होते. तर त्याचे आपले महासचिव आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचे, तर त्यांना आपला पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्रात आपण 117 उमेदवार उभे केले, त्यापैकी किती निवडून आले किंवा 2 नंबरला किती राहिले किंवा काय आपलं मत आहे त्याबद्दल?
महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने 93 उमेदवार म्हणजे अधिकृत उमेदवार आणि 24 ठिकाणी पुरस्कृत असे एकूण 117 उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने रिंगणात होते. त्यापैकी गंगाखेड विधानसभेतून रत्नाकर गुट्टे हे साधारणतः 26,000 मतांनी विजयी झालेत आणि त्याच्यानंतर पाथरी मतदारसंघातून सईद खान हे 2 नंबरला राहिले. ते म्हणजे साधारण 17व्या फेरीपर्यंत 1 नंबरला होते, परंतु शेवटी ते 2 नंबरला गेले. आणि <clears throat> Maharashtra राज्यातून चांगल्या पद्धतीनं मतदान राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला झालं.
तर आपण तानाजी शिंगाडे यांच्याबरोबर ही चर्चा करू. त्यांनी इंदापूर विधानसभा निवडणूक लढवलेली, तर त्यांचा इंदापूर विधानसभा निवडणुकीबाबत काय अनुभव आहे तर ते सांगा जरा आपल्याला.
मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून 200 ही इंदापूर विधानसभा लढवली. तर इंदापूर विधानसभा लढवत असताना या ठिकाणी आता लोकशाही संपली म्हणायला तरी काय हरकत नाही, कारण मी माझ्या डोळ्यांनी बघितलं की ह्या ठिकाणी जनशक्तीच्या विरोधात धनशक्ती, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, अशा प्रकारे ही निवडणूक इंदापूरची पार पडली.
धनशक्तीच्या विरोधात.
EVM मशीनचा विजय झाला. अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी निवडणूक पार पडली. आम्ही इंदापूरमध्ये प्रचाराला फिरत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण, म्हणजे आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान पडेल अशा प्रकारचं वातावरण असताना सुद्धा आम्हाला फार कमी मतं मिळाली. फार कमी म्हणण्यापेक्षा आता ह्या मताला इथून पुढे गुणाकार होत जाणार आहे, अशी येथील राजकर्त्यांनी दखल घ्यावी. आणि आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आता सध्या घोंगडे बैठकीचं वगैरे आयोजन चालू केलेलं आहे. झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका ह्या निवडणुका लढवण्यासाठी.
येणाऱ्या निवडणुका सगळ्या लढवणार आहे. आणि पराभव हा काय शेवटचा नसतो, एकदा झाला म्हणजे तो शेवटचा पराभव नसतो, विजय देखील रूपांतर त्याचं पुढे होऊ शकतं.
तर आपली पक्षाची आता पुढील वाटचाल काय असेल?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर, म्हणजे आता विधानसभा स्वबळावर लढलो आहे आम्ही, तर निश्चितपणे आता आमची तयारी आहे की सर्व महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती, जिल्हा परिषदच्या सर्व निवडणुका राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढवणार आहे आणि त्या दृष्टीनं आमची तयारी चालू झालेली आहे.
मला एक दुसरं एक असं सांगा की आजपर्यंत जानकर साहेब आणि तुम्ही सगळे भारतीय जनता पक्षाच्या सोबत होता, तुम्हाला लोकसभेला भारतीय जनता पक्षाने एक जागा दिली, मग विधानसभेला का दिली नाही?
भारतीय जनता पक्षाचं धोरण जर तुम्ही बघितलं तर यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या, ही त्यांची नीती आहे. म्हणजे तुम्ही पाठीमागे शिवसेनेचा विषय असू द्या किंवा नंतर जे मित्रपक्ष आम्ही 2014ला त्यांच्याबरोबर होतो, राजू शेट्टी असतील आणि त्यांच्यात पक्षामध्ये कुठेतरी फोडाफोडी करायची आणि छोटे छोटे पक्ष जवळ घेऊन संपवायचं, ही नीती भारतीय जनता पक्षाची आहे.
राजू शेट्टी असतील किंवा बच्चू कडू असतील,
आणि त्याच्यामुळं बाकीचे मित्रपक्ष मोठे नाही झाले पाहिजेत ही भूमिका त्यांची आहे आणि त्याच्यामुळं आम्ही निश्चितपणे निर्णय घेतला, हे स्वबळावर लढायचा आम्ही निर्णय घेतला.
म्हणजे आता येणारी जिल्हा परिषद, पंचायत समित्या, सगळ्या नगरपालिका तुम्ही स्वतःच्या स्वबळावरती लढवणार?
हो, आम्ही ह्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहे आणि निश्चितपणे ते जिंकण्यासाठी म्हणजे आमची तयारी सुरू आहे.
निवडणुका जिंकण्यासाठी सुरू आहे. तर दुसरं एक असं की इंदापूर तालुक्यामध्ये जे आपण निवडणूक लढवली आणि इंदापूर तालुका सगळा पिंजून काढला आहे, तर इंदापूर तालुक्यातल्या लोकांची म्हणजे EVM बाबतची काय भूमिका आहे? म्हणजे निवडणुका झाल्यावरती पण तुम्ही आता फिरला, आभार दौरा वगैरे घेतला असेल, तर त्याच्याबद्दल काय वाटतंय?
नाही, बरेचसे मतदार बंधूंचं असं म्हणणं आहे की आम्ही बऱ्याच ठिकाणी क्रॉस वोटिंग केलेलं आहे. वोटिंग क्रॉस म्हणजे काय, किंवा आम्ही एवढं मतदान ह्यांना केलं नव्हतं, परंतु हे कशा पद्धतीने ह्यांना एवढं मतदान झालं हे आम्हालाही समजत नाही. अशा बऱ्याच ठिकाणची धपक्या आवाजात चर्चा आहे की मतदान आम्ही तुम्हाला केलं की बाबा प्रत्येक गावात असं 20-30 20-30 अशा पद्धतीचं मतदान आम्हाला व्हायला पाहिजे होतं, कारण आम्ही त्या पद्धतीनं तयारी केली, त्या पद्धतीने लोकांशी संपर्क करायचो, परंतु ॲक्च्युली तसं न होता एक इथं विरोधकच ठेवला नाही अशा पद्धतीची निवडणूक या इंदापूर तालुक्यामध्ये झाली.
म्हणजे महाराष्ट्रातच अशी निवडणूक झालेली आहे, म्हणजे टोटल महाराष्ट्रात विरोधी पक्षच नाही अशी एकंदरीत परिस्थिती. पण महाराष्ट्रातलं काय चित्र EVM बाबतचं, तुम्ही काय आंदोलन वगैरे करणार का?
महाराष्ट्र राज्यातील जर तुम्ही निवडणुका बघितल्या आणि निवडणुकीचं कल ज्या दिवशी निकाल होता त्या दिवशी जर तुम्ही बघितलं तर ज्या सकाळी पोस्टल मताचं ज्यावेळी कल येत होतं, सर्वे येतं म्हणजे सुरुवातीला सकाळी, त्यावेळी साधारणतः महाविकास आघाडी 135 आणि महायुती 137, एक साधारण दोन जागेच्या आजूबाजू एकदम काटेची टक्कर होती. परंतु जसं EVM चे कल यायला सुरुवात झाली तसं एकदम ह्यांचा सुपडा साफ झाला.
ह्यांनी ज्यावेळी आम्ही महाराष्ट्रावर फिरत होतो त्यावेळी प्रत्येक ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला विचारलं की सांगणार काय वाईटात वाईट काय जरी झालं तरी आम्ही कमीत कमी 30-35 हजार निवडून येणार. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हाच आकडा होता. कोणी असं म्हणत होतं मी 50,000 येतोय, लाखाने येतोय, 10,000 येतोय. प्रत्येकाचा आकडा होता की 30 ते 35 हजारानं. मग आमच्या लक्षात हे आलं की साधारणतः 2 ते 2.5 लाख मतदान पोल झालं आणि 15% मतदान ह्यांनी मसनेमध्येच त्यांना सेट केलं होतं.
15-20% सेट केलं होतं.
15% मतदान ते सेटच केलं होतं की जेणेकरून 2 लाख जिथं झालं तिथं 30,000 आणि 2 लाखाच्या पुढे गेलं की 30-35 हजारानं हे आमदार निवडून आलेत. आणि हा विजय हा महायुतीचा विजय नाही, हा विजय हा EVMचा विजय आहे.
ह्याच्याबद्दल काय आंदोलन वगैरे करणार आहे का पुढं? आता जसं मारकडवाडीमध्ये आंदोलन सुरू झालंय, राष्ट्रवादी काँग्रेसनं पराभूत उमेदवारांना हा दिल्लीला बोलवून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करायचं ठरवलंय, तर आपल्या पक्षाच्या वतीनं काय करणार आहे?
आता आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते किंवा आमच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये त्याच्याबद्दल निर्णय होईल लवकरच की कशा पद्धतीनं, कारण हा कुठलाही आंदोलन कुठल्याही एका पक्षानं करून तो निर्णय होणार नाही. हा खऱ्या अर्थानं हा जन आंदोलन झालं पाहिजे, याचं जनतेनं ठरवलं पाहिजे, कुठल्या पक्षानं ठरवण्यापेक्षा ह्या जनतेनं जोपर्यंत हे आंदोलन हातात घेत नाही तोपर्यंत अशा पद्धतीच्या येणाऱ्या काळात सुद्धा बोगस निवडणुका होणार.
दुसरं असं एक की भारतीय जनता पक्षाचं जे काम 2.5 वर्षाचं जे सरकारचं सरकार म्हणून जे काम झालं 2.5 वर्षाचं, तर ह्याच्यामध्ये जे निर्णय घेतले गेले म्हणजे महाराष्ट्राचं बजेट आहे 6 लाख कोटीचं, 6 लाख कोटीच्या दुपटीने निर्णय घेतलेले आहेत, तर हे योजना पूर्ण होतील का?
नाही नाही, 2.5 वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा मागल्या 5 वर्षाचा जर तुम्ही विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कुठलंही जनतेच्या विकासाचं कुठलाही निर्णय झाला नाही, कुठलंही काम झालं नाही. फक्त पक्ष फोडाफोडी करणं, सत्ता घालवून ह्याची सत्ता घालवणं, त्याची सत्ता घालवणं, ह्यांची सत्ता आणणं, हे फोडाफोडीचं राजकारण केलं. आणि मग जर ह्यांनी खरंच काम केलं असतं तर ह्यांना तुम्ही जर बघितलं तर निवडणुकीच्या काळामध्ये फक्त लाडक्या बहिणीच्या एकाच विषयावरती ह्या सगळ्या निवडणुका लढल्या गेल्या.
मग हे लाडक्या बहिणीने मतदान दिलं का असं म्हणायचं आपल्याला?
नाही नाही, लाडक्या बहिणींनी मतदान दिलं असं मला म्हणायचं नाही, परंतु कुठली तरी एखादी लोकप्रिय, तुम्ही आता मग सांगितलं की एवढं पैसे किंवा बजेटच्या संदर्भात, परंतु ह्यांनी काहीच काम केलं नव्हतं. ह्यांचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी ह्यांनी लाडक्या बहिणीची एक योजना आणली, त्याच्या माध्यमातून वातावरण घडवण्याचा प्रयत्न केला आणि एका बाजूला वातावरण लाडक्या बहिणीचं दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूने EVM set करून ह्यांनी हा कार्यक्रम केला.
EVM set करून कार्यक्रम केला असं आपलं मत आहे, परंतु ह्याच्या संदर्भात आवाज देखील उठवला पाहिजे. सर्व लोक जर रस्त्यावरती आले तरच EVMच्या विरोधात जन आंदोलन उभं केलं तर ईव्हीएमचं काहीतरी होईल. परंतु आता येणाऱ्या काळात ज्या निवडणुका आहेत त्या, जसं आता जिल्हा पंचायत लागेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, तर ह्या निवडणुका पुन्हा ईव्हीएम वरतीच होणार आहेत. तर बॅलेट वरती होण्यासाठी काय तुमच्या पक्षाचा ध्येय धोरण आहे का, आंदोलन आहे का?
नाही, मगाशी मी म्हणल्याप्रमाणे, कारण ह्यांनी जर समजा आता तुम्ही मारकडवाडीचं उदाहरण दिलं, कर नाही त्याला डर कशाला. जर समजा तुम्हाला खरंच मतं पडले ती, तर तुम्ही मारकडवाडी सारख्या एखाद्या गावात तुम्ही चाचणी बघायला पाहिजे की ठीक आहे, बरं ते तुम्हाला प्रशासनाला सरकारला कुठलाच खर्च नाही. त्या लोकांनी ग्रामस्थांनी सांगितलं की आम्ही आमच्या स्वखर्चानं आम्ही मतदान घेतोय, तर तुम्हाला बघायला काय हरकत आहे. परंतु आज जर तुम्ही बघितलं तर ह्यांना काय करायचंय की ह्यांचा जी 100 वर्षाचा अजेंडा आहे ती एनकेन प्रकारे कसा पूर्ण करायचा, ह्याच्यासाठी भारतीय जनता पक्ष किंवा RSS असेल की ह्यांची ही जी ध्येय धोरण आहे ती ही काय कुणाला आरक्षण देण्यासाठी, तुम्हाला भलं करण्यासाठी, कुणाचा तरी विकास करण्यासाठी नाही. ह्यांचा जो अजेंडा आहे, चाहे तो 370वा कलम असेल, राम मंदिर असेल, समान नागरिक कायदा असेल किंवा गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता 100 वर्षामध्ये त्यांचं 1925 ला जनसंघाची स्थापना झाली आणि त्यानंतर 100 वर्षाचा त्यांचा अजेंडा ठरला होता, त्या हिशोबाने त्याचं ते वाटचाल चालू आहे. ते फक्त तुम्हाला नुसतं म्हणायचंय की संविधानाचा आदर नुसता लोकांमध्ये जाऊन सांगायचं की आम्ही संविधानाचा आदर करतोय, लोकशाहीचा आदर करतोय.
लोकशाहीचा आदर करतोय.
एका बाजूने संविधानाचा आदर करतोय म्हणायचं, एका बाजूने संविधानालाच तिथं संविधानाच्या पाया पडायचं आणि संविधान संपवण्याचं काम हे जे लोक आहेत, आपलीच लोक आहेत, जे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी ज्यांच्यासाठी हे खऱ्या अर्थानं संविधान निर्माण केलं, जे खरे या देशाचे मालक आहेत, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी हे संविधान तयार केलं खऱ्या अर्थानं. परंतु ते राबवताना कोणाच्या तरी दुसऱ्याच्या हातात गेलं आणि ते आपल्याच मतावरती गेलं. विशेष म्हणजे आपलीच लोक हाताला धरून संविधान संपवण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष किंवा तत्सम सगळी लोक करतायत.
दुसरं एक असं, आता भारतीय जनता पक्षाच्या सोबत तुम्ही जवळपास 2014 पासून आहे, तर जे पक्ष होते म्हणजे शिवसंग्राम, विनायक मेटेंचा शिवसंग्राम पक्ष होता, रिपब्लिकन पार्टी होती, महादेव जानकर होते, म्हणजे तुमचा राष्ट्रीय <clears throat> तुमचा पक्ष तो होता, त्याचबरोबर राजू शेट्टी होते. तर हे आता भाजपच्या सोबत शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार, म्हणजे सुरुवातीला भाजपच्या सोबत जे पक्ष होते त्यातला एकही राहिला नाही. मग हीच अवस्था ह्या दोन्ही पक्षाची होईल का येणाऱ्या 5 वर्षामध्ये?
निश्चितपणे. काय झालंय, आम्ही जात्यात आहोत, ते सुपात आहेत, त्याच्यामुळे एक दिवशी त्यांनाही जात्यात जायचंय.
मग भाजपची ही 2029 ची तयारी सुरू आहे का आता?
100% त्यांना स्वबळावर पाठीमाग त्यांच्या भाजपच्या नेत्यांनी स्टेटमेंट केलं होतं मागल्या 10-15 वर्षापूर्वी की 2025 साली काँग्रेस आणि भाजप हे दोनच राष्ट्रीय पक्ष असतील, बाकीचा कुठलाच पक्ष नसेल. त्या दृष्टीने त्यांची वाटचाल चालू आहे. ह्यांना हे पक्ष बाकीचे ठेवायचेच नाहीत, सगळे हे पक्ष संपवायचे.
सगळे संपवून टाकायचे.
आणि त्या अनुषंगानं ते काय करतात की आपल्याला जवळ घ्यायचं, त्यांच्याच पक्षात राजू शेट्टीला जवळ घेतलं, सदाभाऊला फोडलं, आम्हाला बरोबर घेतलं, 2019ला आमचा आमदार पळून नेलं.
तुम्हाला राष्ट्रीय समाज पक्ष जवळ घेतला,
आणि आता सुद्धा जर एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांनी समजा त्यांना पाठिंबा देण्यासाठी काही थोडासा अडचण निर्माण केली असती तर त्यांच्या अर्धे आमदार फोडण्याची तयारी त्यांची होतीच.
जसं राहुल कुलनेला कानकोण केला असता. तर हे एकंदरीत आपल्या सोबत होते राष्ट्रीय समाज पक्षाचे सलगर साहेब, त्याचबरोबर तानाजी शिंगाडे, कॅमेरामन <clears throat> Nitin Sami, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.